नमस्कार.
नमस्कार.
आज आटपाडीतनं काय घेतलं?
ही एक बकरा आणि एक लावर घेतली.
म्हणजे जोडच घेतली होय?
हा.
कशी घेतली काय?
ही घेतलाय 25,100ला ही.
हा, आणि ती लावर?
ती लावर घेतली 11,100ला.
म्हणजे याला 2500ला काय बघून दिली एवढी?
त्याला तोंड चांगला आहे, कलर आहे तेलंगी, लांबार उभार आहे. ही बेण्याला गेला 100% चालतोय अशा हिशोबात घेतलं.
म्हणजे बेण्याला सगळीकडे चालाय मापाचा आहे.
हा, सगळीकडे चालतोय.
किती महिन्याचा आहे पिल्लू आता?
5 महिन्याच पिल्लू आहे.
म्हणजे नवीनच आहे म्हणा आता सगळं.
हा, नवीन आहे आता.
आपलं गाव कुठलं?
आमचं गाव सोनके.
सोनकेच आहे होय?
हा.
चालतंय. आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
आहे की.
सांगा की.
9763 84 2922.
तर चालतंय मित्रांनो, यांच्याकडे कायम बकऱ्या असेल, जर कोणाला घ्यायचे असतील त्यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद. आपल्याकडे माल कायम असतो कसला?
हा.
व्यापारला नाही करता का?
नाही नाही, आम्ही शेतकरी आहे. आम्ही मेंढ्याच्या घरी 20 हे आम्ही हा, आम्ही बेण्यासाठी घेतलेला आहे.
20 मेंढ्या आहे? हा हा
बेण्यासाठी घेतलेला आहे 20 मेंढ्या आम्ही.
हा, चालतंय, धन्यवाद.